मध्यंतरी एकदा मी आईला भेटण्यासाठी चंपानगरीला गेलो होतो आठ दिवसानंतर परत आलो तेव्हा मला अश्वत्थाम्याकडून कळलं की गुरु द्रोणांनी आपल्या सर्व शिष्यांची परीक्षा घेतली होती त्यांनी एका अशोकाच्या उंच शेंड्यावर पेंढ्यानं भरलेला एक पक्षी टांगला होता त्या पक्षाचा नेमका डावा डोळा अचूक टिपेल त्याला ते प्रशंसेची शाबासकी देणार होते त्यांनी सर्व शिष्यांना एकत्र बोलावलं आणि एकेकाला त्या दगडी चौथऱ्यावर बोलावून त्याच्या हातात धनुष्य देऊन वेध घ्यायला सांगितलं प्रत्येकजण येई धनुष्य घेई प्रत्यंच्या ताणी एवढ्यात गुरुवर्य त्याला विचारत बाण सोडण्यापूर्वी तुला काय काय दिसतंय अनेकजण अनेक, अनेक उत्तरं देत त्या मूर्ख भीमानं तर सांगितलं की मला पलीकडचे हिरवे डोंगर दिसतात कुणी म्हणत ढग दिसतात कुणी म्हणत झाडाची हिरवी पानं दिसतात कुणी म्हणत तो पक्षी दिसतो गुरुवर्चं त्यानं समाधान होत नसे ते त्याला धनुष्य खाली ठेवून तसंच परत जायला सांगत सगळ्यात शेवटी अर्जुन आला त्याला गुरुवर्नी विचारलं अर्जुना तुला काय काय दिसतं अर्जुन म्हणाला मला केवळ त्या पक्षाचा डोळाच दिसतो गुरुवर्य प्रसन्न झाले त्यांनी त्याच्या पाठीवर थाप मारली आणि सांगितलं साधू मग टीप तो डोळा त्यानं लागलीच बाण सोडला आणि डोळा टिपला गुरुवर्यांनी परत त्याच्या पाठीवर थाप मारली ही सगळी घटना आपले टपोरे डोळे वेळोवेळी मोठे करून मला अश्वत्थाम्यानं सांगितली शेवटी त्यानं मला एकदम विचारलं कर्णा तू त्यावेळी असतास तर त्या दिवशी काय उत्तर दिलं असत बाबांना मी थोडा वेळ थांबलो मनानच मी त्या दगडी चौथऱ्यावर आहे असं समजून विरासन घातलं डोळ्यांसमोरच्या त्या पक्षाच्या डोळ्यावर दृष्टी अचल ठेवली मी त्याला म्हणालो अश्वथ मी असतो तर म्हणालो असतो मला काहीच दिसत नाही कारण लक्ष समोर असलं की कर्ण हा कर्ण उरतच नाही त्याच्या सर्वांगाचा बाण होतो नुसता बाणच नाही बाणाचं टोक नि लक्षाचा छेद मी म्हणालो असतो माझ्या टोकदार शरीराला एक तिळा एवढी जागा समोर चिकटली आहे माझ्या त्या उत्तरानं आनंदित होऊन अश्वत्थाम्यानं मला मिठीच मारली तो म्हणाला कर्णा तू सर्वात श्रेष्ठ धनुर्धर होशील त्याच्या मिठीतून स्वतःला सोडवून घेत मी मनाशी ठरवित होतो ज्या राजकुमार अर्जुनाला त्या पक्षाचा डोळा फोडल्याबद्दल गुरुवर्यांनी एवढी शाभासकी दिली होती तोच लक्षवेध आज मी करीन तसा केला तर मग कधीतरी का होईना गुरु द्रोण मलाही जवळ घेतील माझीही पाठ थोपटतील त्या दिवशी संध्याकाळी मी नगरात आलो एक पेंढा भरणाऱ्या माणसाकडून एक पेंढा भरलेला पक्षी घेतला आणि परत आलो रात्री सगळीकडं सामसूम होताच शोणाला जाग केलं तो आणि मी आमच्या दारणाबाहेर आलो माझ्या हातात तो पक्षी होता सगळी युद्धशाळा शांत झाली दिवसभर शस्त्रांच्या खणखणाटांनी हादरणारी ती जागा आता निशब्द होती जागजागी इंगुदीचे पलिते त्या भव्य पटांगणाला धीर देत पेटत होते त्यातला एक पलिता मी हातात घेतला आणि मधल्या धनुर्वेदाच्या दगडी चौथऱ्यावर चढलो समोरच तो विशाल अशोक वृक्ष होता त्याच्याकडं बोट दाखवीत मी हातातील पक्षी शोणाच्या हाती देत म्हणालो हा पक्षी त्या झाडावर उंच ठिकाणी बांध नी तू तिथच पलिता घेऊन थांब कशाला त्यानं आश्चर्यानं विचारलं ते नंतर सांगतो जा लवकर माझ्या हातातील पलिता आणि पक्षी घेऊन तो झाडाकडे गेला सर सर खारोटेसारखं सरपटत क्षणार्धातच तो वर चढला थोड्या वेळानं तो म्हणाला दादा इथं एका फांदीला एक धागा बांधलेला दिसतोय इथं बांधू काय शक्य असेल तेवढं वर जा अजून मी खालून ओरडलो तो तेथून भरपूर उंच गेला त्याला त्यापेक्षा वर जाता येणं शक्यच नव्हतं त्यानं हातातील पक्षी एका फांदीला बांधला तो एका दुसऱ्या फांदीवर बसला मी त्याला ओरडून सांगितलं मला तो पक्षी दिसेल असा हातातील पलिता धर जरासुद्धा हलवू नकोस त्यानं हातातील पलिता घट्ट धरला मी धनुष्य उचललं आणि विरासन घातलं त्या चौथऱ्यावर उभा राहूनच मी सूर्यदेवाचं शिष्यत्व पत्करलं होतं माझ मन मला सांगू लागलं लक्षात ठेव राजकुमार अर्जुनानं लक्ष्याचा दिसणारा एकच डोळा फोडला होता तुला दोन्ही डोळे फोडायचे आहेत दिसणारा आणि न दिसणाराही कसा पहिला बाण लागताच तो पक्षी गिरकी घेईल त्याची उलटी बाजू वरती येईल तेवढ्या दुसरा बाण त्याच्या दुसऱ्या डोळ्यात घुसला पाहिजे हे दोन्ही बाण एकाच वेळी सोडायचे आहेत आणि तेही पली त्याच्या या धुसर प्रकाशात मी झाडाकडं पाहिलं पलित्याच्या फरफरणाऱ्या ज्योतीवरून वाऱ्याचा कानोसा घेत शेजारच्या भात्यातील दोन सूची बाण सरकन खेचून हातात घेतले धनुष्य पेल्ल नि ते दोन्ही बाण त्यावर चढविले प्रत्यंच्या खेचली आता मी मी उरलो हो नव्हतो माझ शरीर मन दृष्टी श्वास बाणांची दोन अग्र आणि पक्षांचे दोन्ही डोळे एक झाले खेचलेल्या प्रत्यंचेवरची दोन्ही बोट स्थिर झाली दोन बोटांवर दोन वेगवेगळे प्रभाव होते त्यातला एक बाण थोडासा पुढं जायला हवा होता आणि एक लगेच त्याच्या मागोमाग एका क्षणाची स्थिरता झाली आणि दोन्ही बाण सुखरीत एकामागून एक धनुष्यातून सुटले एक तडाखा बसला नि तो पक्षी उलटा फिरला इतक्यात दुसऱ्या बाणाचा आणखी एक तडाखा त्याला बसला आणि शोणानं गडबडीत कसा तरी बांधलेला तो पक्षी दोर तुटल्यामुळं धाडकन खाली कोसळला हातातील धनुष्य फेकून देऊन चौथऱ्याच्या चा चार चार पायदंड्या एकदम उतरत मी धावतच त्या झाडाखाली गेलो पक्षी हातात घेऊन कडेच्या पलित्याजवळ नेऊन बघितला त्याच्या दोन्ही डोळ्यांच्या बाहुल्यात दोन बाण घुसले होते माझे डोळे यशाच्या आनंदानं चमकू लागले शोण झाडावरून उतरून खाली आला दूरवर रात्री पहारा देणाऱ्या एका पहारेकर्यानं मध्यरात्रीच्या घटकांचे ठोके लोहतबकावर दिले आम्ही परत येऊन दालनात झोपी गेलो त्या दिवसापासून वेधाचा एखादा अवघड हात आम्ही दोघं गुप्तपण रात्री कोणीच आखाड्यात नसताना करू लागलो कारण रात्रीच्या निशब्द शांत वेळी मनाची एकाग्रता छान करता येईल कुणाचाच व्यत्यय नसे वर्षामागून वर्ष अशा सरावात केव्हा निघून गेली ते मला आणि शोणालाही समजलं नाही मल्ल मल्लविद्येचे हात शिकल्यामुळं माझं शरीर भक्कम झालं होतं दंडाच्या स्नायूंवर भक्कम मुष्टी प्रहार करून अश्वत्थामा मला म्हणे कर्णा हे मास आहे की लोखंड